नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. तर आज आपण आलेलो आहे ते तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यामधील सुप्रसिद्ध मंदिर कोपेश्वर मंदिर खिद्रापूर. आणि ह्या मंदिराला एकूण म्हणजे खतरनाक म्हणजे खतरनाक पब्लिक येते. म्हणजे हे मंदिर लयच फेमस आहे आपलं कोल्हापूर जिल्ह्यामधील. आणि हे मंदिरचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण मंदिर म्हणजे कोरीव कामासाठी एकदम फेमस आहे. कोरीव कामसाठी म्हणजे हे सगळं मूर्ती ही जे तुम्हाला दाखवतो मी पुढं, ही जी मूर्ती दिसत आहे ती सगळं पूर्णपणे सगळं हातानं कोरलेलं आहे हे सगळं पूर्ण. त्याच्यामुळे हे मंदिर खूप आकर्षण म्हणजे आकर्षण आहे. आणि इथं कोपेश्वर मंदिर म्हणजे शिवचं एक पिंड आहे आणि ते म्हणजे आपलं महादेवांचं, आणि ते एक नंबर आहे आणि दिसायला पण आणि खतरनाक. आणि इथलं पुणे, मुंबई, बेंगलोर, आपण आधी बेळगाव, कोल्हापूर आणि नाशिक इकडनं खूप म्हणजे खूप लांबची इकडं प्रवासी इथं येतात, बघायला येतात. आणि मंदिराचं एवढं खतरनाक इथलं इतिहास आहे ते तुम्हाला मी नंतर नंतर सांगतो. मला पण तेवढं काय खास माहीत नाही, कारण मी पण इथलंच आहे, खरं तेवढं मला माहीत नाही. मी तुम्हाला ह्यात पुढं ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि डायरेक्ट आपण जाऊया आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते पूर्ण मंदिराचं जे काम आहे आणि एकदम खतरनाक आहे, तुम्ही बघा. आणि नक्की आला तर इथं येऊन जावा. तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि हे खिद्रापूर गावात आहे कोपेश्वर मंदिर आणि एक नंबर आहे. चला, हे तुम्ही बघताय ते हे समोरचं गेट आहे, मेन गेट आहे समोरचं हे. आणि हे कोपेश्वर मंदिर इथून म्हणजे स्टार्ट होतंय ते गेटच्या समोरून. आणि हे आहे जे म्हणजे एका रात्री हे मंदिराचं एक हे वैशिष्ट्य म्हणजे हे एका रात्री बांधले असं म्हणतात. आणि दिवस उजडल्यावर हे जे खालचं प्लेट आहे ते वर झाकायचं म्हणजे तसंच राखलं असं म्हणतात. म्हणजे पहिलाच जमान्यामध्ये असं बोलणं अजून पण आहे, अजून पण सांगतात आम्हाला. आणि हे मूर्ती बघ किती एकदम छान आणि एकदम मस्तपैकी. आणि हे पुढं आतमध्ये तेवढं व्हिडिओ शूटिंग करायचं हे नाही, तोपर्यंत किती प्रयत्न तेवढं मी दाखवतो तुम्हाला.
कापराच्या धुराने ते सॉल्व्ह होतं, परंतु त्या कलाकारांनी बघा की दगडाची मूर्ती आहे.
आणि आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलोय, एक नंबर झालं. आणि देवळामध्ये आत गेला की एकदम असं असं थंड वाटते, म्हणजे एक सगळं पूर्ण दगडामध्ये असल्यामुळे एकदम गार वातावरण आहे आणि दर्शन एक नंबर झालं. आणि ते व्हिडिओ शूट करू देत नाही तिथं.
खिद्रापूरमध्ये आलो. दुसरं काय
मग ठीक आहे, सगळं सांग काय काय नेमकं काय करायला लागलायस?
नेमकं आता काय बघून सगळं झालंय, आता घरी जाणार.
इकडे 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 काय करणार? आतमध्ये चल सगळं. आईला. आणि हे कोपेश्वर मंदिराचं पूर्णपणे बघा हे शिखर आहे आणि हे शिखरमध्ये आपलं भगवा मस्तपैकी फडकत आहे. आणि हे पूर्ण आणि हे कोरीव काम बघा एक नंबर, खरोखर म्हणजे इतिहास एवढं खतरनाक आहे मंदिराचं. आणि या मंदिराचं आणि पाडापाडी पण खूप झालेलं आहे, कारण या मंदिराचं पाडापाडी कसं झालं, मुघलांनी जे आपल्या ते, कारण हे पूर्णपणे मंदिराचं जे हत्तीचं जे सोंड आहे हे बघा इथं तुम्हाला दिसते, इथं पूर्ण हे बघा हत्तीचे सोंड बिन सगळं पूर्ण, किती हत्ती आहेत या मंदिरात, किती हत्ती आहेत ते सगळ्या मंदिरामधली या मंदिरामधली सगळ्या हत्तींची पूर्णपणे सगळं हत्तीची सोंड एक पण नाही, ते आहे ते एक एक पण ती पण अर्धी तुटकी मुटकी असेच आहेत. नाहीतर या मंदिर एवढं खतरनाक आणि हातानं काम केलेलं पूर्ण कोरीव काम हातानं केले. आत्ताच्या या जगामध्ये असलं खतरनाक आणि असलं एकदम क्वालिटीचं काम आत्ता तर माझ्या मनात तर काय असं वाटत नाही की असं मंदिराचं काम कोण करील. आणि एवढं खतरनाक आहे, तेवढं सुधारणा व्हायला पाहिजे, तेवढं सुधारणा काय झालं नाही आपल्या या मंदिराचं. तर बऱ्यापैकी एक नंबर आहे इथं, काय म्हणजे चांगलं आहे सगळं, स्वच्छता बिच्छता सगळं एक नंबर आहे. आणि आलेले टुरिस्ट पण म्हणजे जरा तुमचं तुम्ही ध्यान राखा की इथं काय म्हणजे असं हे करू नका, असं की स्वच्छता राखा, एकदम व्यवस्थित ठेवा, मंदिर बघण्यासाठी चांगलं आहे आणि आपलं एक नंबर आहे मंदिर, त्याच्यामुळं एवढं काळजी घ्या. हत्तीचं पूर्ण बघा, हे हत्ती आहे की नाही बघा, हे हत्ती एकाच पण हत्ती आहे बघा, ह्याला सोंड आहे का याला दात नाही, सोंड याला दात नाही, त्याला हत्तीला हे बघा, हे हा हे मूर्तीला हे नाही, हात नाही, ते हत्तीला बघा पूर्णपणे तोडून जे मुघलाने काय केलं हे सगळं पूर्ण तोडून बघा, हे सगळं पूर्ण तोडले. मूर्तीचं नक्षी बघा, काम बघा, एक नंबर हे बघा कसं पूर्ण ह्या कोपऱ्यात ह्या वरती कडली सगळं पूर्ण.
बघा, हे सोंड सोंड नाहीतच प्रत्येक एका ह्याला एका सोंड पूर्ण हत्ती, पूर्ण मंदिराच्या बाजू म्हणजे किती पूर्ण सगळं हत्ती आहे. त्याच्यामुळे बघा पाय नाही एकाला, हे बघा इथं वर पाय नाही, म्हणजे पूर्ण मंदिराचे सगळं पूर्ण नासाधोशी हे केलेलंच आहे त्यांनी मुघल कालामध्ये तेव्हाच्या. हे याला काय म्हणते, याला स्टार स्टार चांदण्याच्या आकारमध्ये याला स्टार म्हणजे ते देवाचं वेस्ट पाणी पाणी की नाही ते येते. आणि हे मगराचं तोंड आहे, हे ते तुम्हाला दिसते, हे पाय, हे नक्क बिक्क, हे सगळं पूर्ण मगराचं तोंड आहे. तो पूर्ण तेव्हा मुघल काळातली हे तोडून सगळं नासधूस केलं. खरं हे मगरीचं तोंड आहे, हे मगरीचं तुम्हाला दिसत असेल हे, म्हणजे असं त्या गाईडनं सांगितलं मला, म्हणून मी पण सांगाले, मला पण काही तेवढं माहीत नाही. आणि हे <clears throat> एक नंबर दिसायला खतरनाक मंदिर. आणि या मंदिराचे स्ट्रक्चर बघा, हे कसा एक नंबर दिसतंय खतरनाक. आणि आतमध्ये जे आहे ते सभामंडप, आणि हे सभामंडपाची पायरी तिकडनं पूर्ण समोरनं पण दिसते आणि इकडनं पाठीमागचं पण दिसते. हे सभामंडप आहे, ते खाली इथं दगड आहे. थोडा गर्दी आहे कारण कालच पौर्णिमा झाली आणि आज टुरिस्ट लय आहेत, त्यामुळे किती दाखवता प्रयत्न करतो. दोन दोन दिवसात सिक्स पॅक यायला पाहिजे भावा, चेष्टात. हां चल, सुट्टी द्यायचं नाही, चल हा भावा, कर कर, अरे थांबू नको रे भावा तू, चल हां हां.
मंदिर,
कोपेश्वर मंदिर आणि हे कृष्णा नदी
मंदिर.
लय लांब नाही, सगळं इथलं इथं आहे कर, सगळं जवळचं जवळचं आहे हे. आणि पूर येऊन असं झाले हे सगळं बोलले.
ಅದಲ್ಲ ನಡಿ ನಡ್ಲ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತೀನಿ ನಿಂದ.
तर अशा तऱ्हेने व्यायाम करून लागलं तर भुका भावानो, मग जाता जाता वडा खाऊया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.